नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे हॉस्पिटलमध्ये आता मंजिरी रायाला म्हणत असते, राया अरे दादाची अट आता आपण पूर्ण करू शकतो का? म्हणजे तू यांच्यासाठी पैसे वापरलेत, हे काम खरंच तू खूप चांगलं केलं आहे, पण दादाची अट जर पूर्ण नाही झाली तर राया दादा काय म्हणेल तुला माहिती आहे ना? मला काय म्हणायचं तुला समजतंय ना राया? तेव्हा राया लागतो, मिस फायर काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको, जे काय पैसे आता कमवायचेत ना ते हा राया कमवणार म्हणजे कमवणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया अरे अजून 2500 रुपये तुला कमवावे लागतील. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं आपण कुठे राहतोय तुला माहिती आहे ना? अगं जगाचा पाठीराखा ज्या ठिकाणी राहतो ना अशा पंढरपुरात आहे आपण, त्यामुळे आपला विठुराया सदैव आपल्या पाठीशी उभा राहतो, तो नक्कीच आपल्याला मदत करेल, तू टेन्शन घेऊ नको. हा राया लगेच जातो आणि आत्ता 2500 रुपये कमवतो की नाही बघ, असे म्हणून आता राया मात्र लगेच राधाजवळ येतो आणि म्हणू लागतो, राधा बाळा टेन्शन घेऊ नको, ही ताई आहे इकडे, मी येतो, मला जरा काम आहे, असे म्हणत राया तिकडनं निघालेला असतो. आता मात्र रायाने इथे जोर लावून कामाला सुरुवात केलेली असते. एकामागनं एक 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 करून असे राया भाडी मारत असतो. आता रायाकडे बरेचसे पैसे जमाही झालेले असतात. राया मात्र खूपच खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे मात्र शशिकलाला हे सगळं काही समजलेलं असतं, हॉस्पिटलमध्ये रायाने निम्मे पैसे खर्च केलेत म्हणून. त्यामुळे शशिकला मात्र खूपच खुश होते आणि घोरपडेला म्हणू लागते, वा घोरपडे काय भारी काम केलं ना, वा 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 कसलं भारी नाटक जमतं रे तुला, काय बाई आजारी शोधून काढली आणि त्या रायाला बरोबर गोत्यात आणलं, वा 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 एक नंबर हा, मानलं तुला घोरपडे. तेव्हा घोरपडे शशिकलाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, ए शशिकला अगं तोंडाला येईल ते काय बोलती, कुठली बाई आजारी काय बोलते तू आणि कुठलं हॉस्पिटल, मी असं काहीही केलं नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय म्हणजे ते हे सगळं तू नाही केलं? खरं खरं सांगा जय, उगाच खोटं नाटं बोलू नको, मला माहिती हे समजा तूच केलं आहे, कारण त्या रायाचे पैसे खर्च व्हावे आणि तो दादापर्यंत पोहोचू नये म्हणून हे समज केलं आहे ना. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही गं बाई, अगं मी नाही केलं असलं काही, हे असले फंटूस प्लॅन नाही करत मी, पण जाऊ दे, रायाने त्या बाईसाठी पैसे खर्च केलेत ना, कुठली की बाई असा नाही, कुठलाही आजार असू दे, पण पैसे तर खर्च झाले ना, म्हणजे आपल्याला जे हवं आहे ते तर झालं ना. याचा अर्थ त्या रायाच्या पापाचा घडा भरलाय म्हणून देव त्याला शिक्षा देतोय, म्हणूनच त्याच्याबरोबर असं घडलं असेल. पण जाऊ दे, जे झालं ते चांगलंच झालं, बरं झालं. पण हा जय हे असली बाई कुठला आजारपण हे काही शोधत बसत नाही, असले फंटूस प्लॅन तो करत नाही, त्याच्याकडे तसा वेळच नाही, त्याचे प्लॅन असे भारी असतात, एकदम भारी. आणि आता तर या जय घोरपडेचा खरा प्लॅन सुरू होणार आहे आणि बघ मग कसा मोठा धमाका होणार आहे. आता मात्र शशिकला घोरपडेकडे बघू लागते. त्याच वेळेस इकडे हॉस्पिटलमध्ये आता राधाच्या आईला शुद्ध आलेली असते. आता मात्र राधा लगेच मंजिरीकडे बघू लागते आणि लागते, ताई, आईने डोळे उघडले. आता मंजिरी लगेच त्या काकूंजवळ येते आणि म्हणू लागते, काकू आता कशा आहात तुम्ही, ठीक आहात ना? हे बघ राधा, तुझी आई बरी झाली, तिला काही होणार नाही. आता मात्र तेवढ्यात राया आलेला असतो. लगेच रायाला आता मंजिरी म्हणू लागते, राया बघ ना, अरे बघ त्या काकूंना शुद्ध आली. तेव्हा लगेच राया आता राधाला म्हणू लागतो, बाळा मी म्हटलं होतं ना, हा राया दादा तुझ्यासोबत असताना तुझ्या आईला काय बी होणार नाही, बघ तुझी आई आता बरी होणार आहे, टेन्शन घ्यायचं नाही हा. आता राया लगेच आपल्या खिशातनं 500 रुपये काढतो आणि मिस बाहेरच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, मिस बाहेर हे पैसे ठेव, यांना जर अजून काही औषधं वगैरे आणायची वेळ आली तर आणायला होतील. आता मंजिरी लगेच ते पैसे राधाच्या हातात देते आणि म्हणू लागते, राधा हे पैसे तुझ्याजवळ राहू द्या, म्हणजे कसं आहे काही कामाला येतील, तुझ्याजवळ ठेवशील ना? तेव्हा राधा म्हणू लागते, हो चालेल ताई, ताई दादा खरंच खूप खूप thank you हा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं thank you कशाला म्हणते? त्याच वेळेस आता राधाची आई म्हणू लागते, खरंच राया दादा तुझे आभार कसे मानू ना तेच कळत नाही, तुझे उपकार मी कधीही फेडू शकत नाही, आज फक्त तुझ्यामुळे माझा जीव वाचलाय. तेव्हा राया लगेच हात जोडतो आणि म्हणू लागतो, माऊली माझे उपकार कशाला फेडताय तुम्ही? अहो खरं तर हे सगळं आपलं पांडुरंगच करायची बुद्धी देतो. आपण जे काही करत असतो ना ते सगळं त्याच्या सांगण्यानुसार असतं आणि तो सदैव आपल्या पाठीशी असतो ना, म्हणून तो हे असे चांगली कामं करण्याची सद्बुद्धी देतो. त्यामुळे जे काय आभार उपकार करायचे असतील ना ते आपल्या पांडुरंगाचे करा, असे म्हणत आता राया लगेच मिस बाहेरला म्हणू लागतो, मिस बाहेर बरं चल 2 मिनटं बाहेर ये, मग तू यांची काळजी घे, मला निघायचे लगेच. तेव्हा मंजिरी लागते, आले सा राधा बाळा मी इथेच थांब, यांची काळजी घे असे म्हणून मंजिरी आता रायाकडे इकडे बाहेर येते. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया अरे तुला माहिती आहे ना आता आपल्याकडे खरंच खूप थोडा वेळ राहिला आहे आणि आपल्याला तेवढे पैसे जमा करायचे, 5,000 पूर्ण झाले पाहिजे, नाहीतर दादा खरंच काय करेल मला माहिती नाही रे. तेव्हा लगेच राया लागतो, मिस बाहेर अगं सांगितलं ना या विठुरायाचं आपल्या पाठीकडे दुर्लक्ष कधीच नसतं, अगं तो आपल्या भक्तांच्या सदैव पाठीशी उभा राहत असतो, त्यामुळे टेन्शन घेऊ नको मिस बाहेर. अगं खरंच माझा विठुराय माझ्या पाठीशी उभा आहे आणि तो नक्की मला मदत करणार आणि आपलं प्रेम जिंकणार मिस बाहेर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया खूप कमी वेळ. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर तुझा या तुझ्या रायावरती विश्वास आहे की नाही एवढंच सांग. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, मग मिस बाहेर आपलं प्रेम नक्की जिंकणार, मी दादाला उद्या सकाळी 5,000 रुपये देणार म्हणजे देणार. आता बघ असे फटाफट भाडी मारतो आणि पैसे कमावतो की नाही बघच. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे दिवसा भाडी मारणं ठीक होतं रे, कारण दिवसा खूप लोक असतात, पण रात्री असं भाडी मारणं म्हणजे जमेल का, कोण असेल भाडं म्हणून तुला यायला. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर मी सांगितलं ना आपला विठुराया काय बी करू शकतो भक्तांसाठी, तू टेन्शन घेऊ नको, समजा काही ठीक होणार आहे. आणि मिसफायर, आपण इतरांचं कधी कुणाचं वाईट केलं आहे का? मग देव आपलं तरी कशाला वाईट करेल? हे बघ, देव चोच देतो ना, मग तो दाना पण देतो, त्यामुळे टेन्शन घेऊ नको, नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. असे म्हणताच आता रायाचा फोन वाजू लागतो. राया पटकन आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि बघतो तर ज्या रिक्षावाल्याकडनं त्याने भाड्याने रिक्षा घेतलेली असते ना, त्या माणसाचा फोन असतो. तेव्हा राया पटकन फोन उचलतो आणि म्हणू लागतो, बोला ना दादा, कशासाठी फोन केलाय? तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, राया अरे सोलापूरचं एक भाडं आलंय, जातोय का? अरे तिकडनं नवरीला घेऊन यायचे सकाळी सकाळी, जाशील प्लीज? तेव्हा राया म्हणू लागतो, सोलापूर एवढ्या लांबचं भाडं मारणं एवढ्या रातच्याला नाही जमणार हो. तेव्हा लगेच आता ते काका म्हणू लागतात, राया अरे असं काय करतोय? अरे माझं कायमचं गिरायक आहे किती, आणि हे बघ 2500 रुपये भाडं देणार आहे, हे बघ तुलाही पैसे मिळतील, जा की प्लीज. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच? त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे चालेल चालेल, मी लगेच निघतो. असे म्हणून राया फोन बंद करतो. तेव्हा मंजिरी विचारू लागते, काय झाले राया, कुणाचा फोन होता? तेव्हा राया लागतो, मिसफायर, आपण ज्या काकांकडनं रिक्षा घेतली ना त्यांचा कॉल होता, त्यांचं नेहमीचं भाडे करू ना, त्याला सोलापूरला रिक्षा घेऊन जायचं आहे, तिकडनं एक भाडं घेऊन यायचं आहे, त्यामुळे मला तिकडे निघावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण एवढ्या लांब? तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर अगं 2500 रुपये भाडं द्यायला तयार आहे, बघ मी म्हटलं होतं ना, जो चोच देतो तो दानाही देतो, बघ आपला पांडुरंग आपल्या पाठीशी आहे, बघ लगेच त्याने आपल्याला मार्ग दाखवलाय, आता मी निघतो आणि 2500 रुपये कमवूनच येतो. तेव्हा मंजिरी लागते, हो राया तू लगेच निघ, मीही जाते आतमध्ये, त्यांची काळजी घेते. तेव्हा राया लागतो, हो नीट लक्ष ठेवा मिसफायर, काळजी घे, राधालाही सांभाळ. असे म्हणून आता राया तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता जीजी मात्र रायाला आणि मंजिरीला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण रायाचा काही फोन लागत नसतो. तेव्हा जीजी आता मनाशीच म्हणत असते, राया पण ना कुठे राहिला काय माहिती. तेवढ्यात आता शंतनू येतो. आता लगेच शंतनू जीजीची तकतक बघताच म्हणू लागतो, जीजी तुम्ही त्या रायाला ना तुमच्या मिहीरची जागा देऊन मोठी चूक केली, तो राया तुमचा मिहीर कधीच होऊ शकत नाही, हे तुम्हाला कळत नाही आहे का? आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, हा आता शंतनू मी एक आई आहे आणि मी मुलाला ओळखायला कधीही चुकत नाही, हे विसरतोयस का तू? तेव्हा लगेच शंतनू लागतो, जीजी मिहीरमध्ये आणि रायामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, त्याची जागा हा राया कधीच घेऊ शकत नाही. आणि तुम्हाला आठवतंय जेव्हा मंजिरीचा हात मिहीरच्या हातात द्यायचा होता ना, तेव्हा मी त्या मिहीरची किती पारख केली होती, तुम्ही विसरलात का? म्हणूनच सांगतोय ह्या रायाची आणि त्या मिहीरची बरोबरी करू नका. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, शंतनू आता माझ्या मुलाबद्दल कशी पारख करायची, काय करायचं हे तू मला सांगणार का? मिहीर कसा होता काय होता हे मला चांगलंच माहिती. मी एक आई होते आणि एक आई आपल्या मुलाला ओळखायला कधीही चुकत नाही आणि म्हणूनच मी रायाची पारख केली. रायाने माझ्या मिहीरची जागा घेतली, तो सेम मिहीरसारखाच आहे, तू अजून त्याला ओळखलेलं नाही आहे. एक आई आपल्या मुलाला ओळखायला कधी बी चुकत नाही, एवढं लक्षात ठेव शंतनू. तेव्हा लगेच शंतनू लागतो, जीजी झोपणाऱ्याला झोपेतनं उठवता येतं हो, पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला झोपेतनं उठवता येत नाही आणि तुम्ही तेच करताय. तुम्ही त्या रायाला मिहीरची जागा देताय ना, पण ते शक्य होणार नाही. तो मिहीर कधीच होऊ शकत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, माझा राया काय आहे, काय करू शकतो हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे शंतनू तू नको टेन्शन घेऊ, मी काय करू शकते आणि काय नाही ते. तर इकडे राया आता भाडं घेऊन आलेला असतो. आता मात्र रायाला 2500 रुपये भेटलेले असतात. आता ठरल्याप्रमाणे दादाची अट रायाने पूर्ण केलेली असते. त्याच वेळेस रायाला आता डिफिकल्टचा फोन येतो. तेव्हा लगेच राया पटकन आता पैसे मोजत असतानाच आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि फोन उचलतो. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, राया भाऊ अरे काय झाले तिकडे, अरे आम्हाला सांग की. इकडे जीव नुसता वर खाली होतोय, सारखा विचार करतोय काय चालू असेल, रायाभाऊला का मिळालं असेल की नाही, नेमकं त्याची पैसेची अट पूर्ण झाली असेल की नाही, काय झालंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डिफिकल्ट टेन्शन घेऊ नको, शंतनू दादाने सांगितल्याप्रमाणे मी 5000 रुपये कमवलेत, ते पण प्रामाणिकपणे कष्टाने. तेव्हा डिफिकल्ट आणि डंकी मात्र खूपच खुश होतात आणि जोरजोरात नाचायलाच लागतात. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, रायभाऊ हे तुला जमणारच होता, रायाभाऊ ये तू रायाभाई. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे हो हो एवढ्या कशाला उड्या मारताय. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, रायभाऊ तू आता टाईमपास अजिबात करू नको, आता लगेच ते पैसे घे आणि लवकरात लवकर त्या शंतनू दादाच्या हातात पोचव. उगाच यावेळेस उशीर झाला ना, नाहीतरी घोळ व्हायचा. तो शंतनू दादा कसा सनकी डोक्याचा आहे तुला माहिती आहे ना, त्यामुळे लवकरात लवकर वेळेच्या आधी पोच. तेव्हा राय म्हणू लागतो, हे अरे दमाने घ्या जरा, अरे किती तापशील. हे बघ डिफिकल्ट, अरे कुठलाही भाऊ हाच करेल असाच विचार करेल. आता आपल्या बहिणीचा हात दुसऱ्याच्या हातात द्यायचा म्हटल्यानंतर त्याला विचारपूस एवढं सगळं करावंच लागेल ना. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, हो तेही बरोबर आहे, पण रायभाऊ आता तू अट पूर्ण केली ना, म्हणजे आता मिसपायर आणि तुझं लग्न होणार, त्यामुळे रायभाऊ तू लवकरात लवकर पैसे देऊ नये. तेव्हा राय म्हणू लागतो, देतो, हे बघ मी आधी घरी येतो, फ्रेश होतो, कपडे बिपडे बदलतो आणि मग मिसपायर आणि मी मंदिरात विठुरायाच्या चरणी हे पैसे ठेवणार आहे आणि मग दादाच्या हाती सोपवणार आहे, आम्ही लगेच येतो. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, हो हो रायभाऊ तू लवकर घरी ये, मग घरी आल्यानंतर आपण मस्त चहाची पार्टी करूया, चालेल? तेव्हा राया लागतो, चालेल काय धावेल, लवकरच येतो मी, असे म्हणून राया फोन बंद करतो आणि ते पैसे मोजून आपल्या खिशात ठेवतो. तर इकडे आता डिफिकल्ट आणि डंकी मात्र जोरजोरात नाचत असतात, उड्या मारत असतात. मेरे यार की शादी है, मेरे राय भाऊ की शादी है असे म्हणत आता दोघेही नाचत असतात. तर इकडे राया आता कपडे बदलून इकडे मंदिराकडे निघालेला असतो, कारण मंदिरात आता कथेला सुरुवात होणार असते ना. त्याच वेळेस घोरपड येतो आणि म्हणू लागतो, ओ शेठ अहो थांबा की. तेव्हा रायाला मात्र खूपच राग येतो. राया आता घोरपडेकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, ए घोरपडे, या पंढरपुराचा काय या जगाचा शेठ एकच आहे आणि तो म्हणजे विठुराया, तुला माहिती नाही आहे का?
तेव्हा जय म्हणू लागतो, असं काय करतो राया, अरे आज तुझा खिसा एवढा गरम आहे, तुझ्या खिशात एवढे पैसे म्हटल्यानंतर तुला शेठ म्हणायलाच पाहिजे की नाही? बोल ना, आता मी काही चुकीचं बोलतो का? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे हे सगळं कळलं का तुला, माझ्याकडे पैसे आहेत, मी अट पूर्ण केली म्हणून? तेव्हा जय म्हणू लागतो, मग असं काय करतो राया, अरे मी पोलीस होतो, आता जरी मी नोकरीला नसलो तरी माझी माणसं असतात तिकडे तिकडे तुझा पाठलाग करायला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, घोरपड्या तुला काही काम नाही हे मला माहिती होतं, पण सतत तू माझाच पाठलाग करण्याचं काम करतो का? दुसरं काहीच सुचत नाही का तुला? हे बघ, माझा टाइमपास करू नको, मला लगेच निघायचं आहे. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, असं काय करतो राया, तू माझा भाऊ आहे आणि एक भाऊ काय करतो याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना दुसऱ्या भावाने, म्हणून तुझ्या पाठीमागे पाठलाग करत माणसं ठेवत असतो मी. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, चल तुझ्याबरोबर बोलण्याला मलाकडे वेळ नाही आहे, मी निघतो, असे म्हणून राया निघालेलो असतो. त्याच वेळेस घोरपडे त्याचा हात पकडतो आणि लागतो, राया तुझ्या प्रेमाची आतुरता लागली ना, एवढी घाई लागली तुला, पण जाऊ नको हा राया, जरा माझं ऐकून घे. आता बघ तुझ्या विठुरायाच्या मंदिरात हिरण्यकश्यपूची कथा सुरू होणार आहे, तुला माहिती आहे ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मग मग काय करायचं आहे? तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, तिकडे भक्त प्रल्हाद म्हणून छोटी छोटी मुलं तयार झालीत हो की नाही, आणि मग भक्त प्रल्हादाच्या मदतीला तुझा नरसिंह देव येणार आहे आणि मग बघूया तुझा नरसिंह देव दैत्याला मारून ही सगळी सृष्टी वाचवतो की काय. आता मात्र राया घोरपडेकडे बघू लागतो. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, हो राया आता तू विचार कर, तुला हे पैसे दादाकडे नेऊन तुझं प्रेम जिंकायचं आहे की या मंदिरात असणारी छोटीली मुलं, तुझी फॅमिली, आजूबाजूच्या पंढरपुरातील सगळी लोकं यांना वाचवायचं आहे की तुझं प्रेम वाचवायचं आहे? तू विचार करा, हा घोरपडे काय बी करू शकतो. आता बघूया तुझा देव या सगळ्या सृष्टीचा विनाश होताना कसं थांबवू शकतो, असे म्हणून जय आता तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, हा घोरपडे नुसताच तोंड उघडून बोलतोय की खरंच याने काही केलंय मंदिरात? नाही नाही नाही, मुद्दाम करत असेल, मी दादाकडे पैसे घेऊन जाऊ नये म्हणून हे सगळं खोटं नाटं सांगत असेल, असं काहीही नसेल, निघतो मी, दादाला पैसे देऊन येतो. त्याच वेळेस आता लगेच जयची गुंड येतात आणि रायाच्या डोक्यावरती आता कंबल टाकतात आणि रायाला पकडून इकडे एका अंधाऱ्या खोलीत घेऊन आले असतात. तर इकडे आता रायाला बांधून ठेवण्यात आलेलं असतं. आता ती गुंड मात्र हातात रॉड घेऊन रायासमोर उभं असतात. तेवढ्यात आता समोरनं घोरपड येतो आणि हसू लागतो. त्याच वेळेस इकडे आता मंदिरात कथेला सुरुवात झाली असते. रोजिदा, मंजिरी गावातील सगळे लोक आता ही हिरण्यकश्यपूची आणि भक्त प्रल्हादाची कथा ऐकण्यासाठी आलेले असतात, बघण्यासाठी आलेले असतात. खूप छान अशा कथेला सुरुवात झालेली असते. हिरण्यकश्यपू खूप भडकलेला असतो, कारण त्याचा मुलगा भक्त प्रल्हाद सारखं देवाचं नामस्मरण करत असतो आणि हे काही त्याला पटत नसतं. त्यामुळे तो आपल्या मुलाला म्हणत असतो, प्रल्हाद तू इथून पुढे देवाचं नाव घ्यायचं नाही, कारण या सृष्टीवरती फक्त श्रेष्ठ मीच आहे, मीच एकमेव श्रेष्ठ आहे, असे तो आपल्या मुलाला सांगत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी, रुजिदा सगळेजण हे सगळं मन लावून बघत असतात.
तर इकडे घोरपडे आता रायाला म्हणत असतो, आई गाई माईची इज्जत करणारा राया, अरे तुझी काय अवस्था झाली? अरे बघ ना, तिकडे तुझं प्रेम, तुझी माणसं सगळेजण संकटात असताना तू जाऊच शकत नाही, तू त्यांची मदत करू शकत नाही. राया, कशी सिच्युएशन आली ना तुझ्या आयुष्यात, आता काय करशील तू? तुला आता मी संपवणार आहे, तुझं प्रेमही संपणार आणि सगळंच संपणार. तेव्हा राया लागते, घोरपड्या, तुला काय वाटलं तू मला संपवशील? तू माझा देह संपू शकतो पण मला संपवू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, हा राया मरणाचं दाराला कुलूप ठोकून आलाय. घोरपडे, तू किती बी प्रयत्न कर, पण माझा विठुराया सदैव माझ्या पाठीशी आणि जोपर्यंत या जगाचा पाठीराखा माझ्यासोबत आहे ना तोपर्यंत घोरपड्या तू माझं काय बी वाकडं करू शकत नाही. तेव्हा लगेच जे हसू लागतो आणि लागतो, राया अरे तू माझ्या तावडीत आहे, माझी एवढी माणसं आहे तुझ्यासमोर आणि तरी तू देवाचं वरती एवढा विश्वास ठेवतो. तेव्हा राया लागतो, हो, कारण माझा विठुराया आपल्या भक्ताच्या मदतीला धावून येतो आणि त्याची सदैव मदत करतो आणि तो या रायाच्या पाठीशी सदैव उभा आहे. त्यामुळे घोरपड्या तू या रायाला कमजोर समजू नको. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, किती देवदेव करशील राया, अरे तो देव नाही येणार तुझ्या मदतीला, आज तुझी फॅमिली, तुझं प्रेम सगळं काही संपणार आहे. तर इकडे घोरपडेने आता जो हिरण्यकशिपू असतो त्याच्या कपड्यामध्ये आता बॉम्ब लावलेला असतो. आता तो बॉम्ब इथे, तर इथे आता हिरण्यकशिपू मात्र भक्त प्रल्हादाला म्हणत असतो, हे बघ, इथे सर्वश्रेष्ठ मीच आहे, तुझा देव नाही. तेव्हा भक्त प्रल्हाद म्हणू लागतो, नाही, माझा देव सगळ्यांच्या मदतीला धावून येतो, तो तारणहार आहे. आता मात्र हिरण्यकशिपू खूपच भडकलेला असतो. आता भक्त प्रल्हादाच्या मदतीला नरसिंह कसा येणार हे आपल्याला इथे बघायला मिळेल. तर आता इकडे घोरपडेने रायाला बांधून ठेवलेलं असतं. तेव्हा घोरपडे आपल्या गुंडांना म्हणत असतो, हे बघा, याची चांगली धुलाई कसा, हाडकं ना हाडकं मोडली पाहिजे आणि एकदा का हा मेला की याला जंगलात नेऊन फेका, म्हणजे कसं एकदम भारी काम होईल. चला मी निघतो, तुम्ही कामाला लागा आणि हात जोडतो रे बाबांनो, आता यावेळेस याला मेल्याशिवाय सोडू नका, असे म्हणत आता घोरपडे तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, घोरपडे तू किती बी डाव कर, किती बी प्लॅन आख, पण हा राया तुझं ह्या मनसुबा कधी बी पूर्ण होऊ देणार नाही, कारण या रायाच्या पाठीशी त्याच्या विठुरायाचा आशीर्वाद आहे, त्याची रखुमाई स्वतः त्याच्या मदतीला धावून आली होती, त्यामुळे हा राया काय करू शकतो हे घोरपडे तुला अजून माहिती नाही. तर इकडे खरा जो हिरण्यकशिपू असतो त्याला बांधून ठेवण्यात आलेलं असतं आणि आता घोरपडेने कसा तिथे बॉम्ब लावलेला असतो आणि आता या विठुरायाच्या नगरीत आलेल्या या पंढरपुरातील माणसांना, त्याच्या घरच्यांना राया कसा वाचवणार आणि कसा नरसिंहाचा अवतार घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रायाने घोरपडेचा प्लॅन उधळून लावलेला असतो. आता मंजिरीने सगळे पैसे विठुरायाच्या चरणी ठेवलेले असतात आणि ते पैसे घेऊन मंजिरी आता दादाकडे निघालेली असते.
त्याच वेळेस घोरपडेचे गुंड आता मंजिरीला अडवतात, मंजिरीच्या पाठीमागे लागतात. तेव्हा मंजिरी मात्र आता चिखलात खाडी पडलेली असते. तेव्हा जय लागतो, मंजिरी तू एक स्त्री आहे आणि एकटी स्त्री काहीही करू शकत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र खूपच भडकते, जणू काही तिच्या देवीचा अवतारच आलेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, घोरपड्या तू विसरतोय, एक स्त्री म्हणजे आदिशक्ती आणि एका स्त्रीचा अपमान झाला तर या सृष्टीचा विनाश होतो. आणि आज घोरपडे तू एका स्त्रीचा अपमान केलाय, त्यामुळे याचा तुला धडा शिकवावाच लागेल घोरपडे, आता तुझी सुट्टी नाही. आता मात्र मंजिरी आणि राया या घोरपडेला कशी शिक्षा करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.